लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील फुलंब्री तालुक्यातील कान्होरी शिवारातील हॉटेलवर अवैध दारू विक्री करणाऱ्या महिलेला अटक करून मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की फुलंब्री तालुक्यातील कान्होरी शिवारातील सावता टी हाऊस या हॉटेलवर फुलंब्री पोलिसांनी अचानक धाड टाकून पाहणी केली. तेथे फुलंब्री येथील रहिवासी 29 वर्षाच्या एका महिलेच्या ताब्यातून रॉयल स्टॉंग दारूच्या 10 बाटल्या, देशी दारू भिंगरी संत्र्याच्या 8 बाटल्या या सर्वांची अंदाजे किंमत एकूण 3,300 रुपये असा मुद्देमाल देशी विदेशी दारूची चोरटी विक्री करण्यासाठी ताब्यात आणि कब्जात बाळगताना मिळून आला. म्हणून महिला पोलीस कर्मचारी सुवर्णा करताडे यांच्या फिर्यादीवरून फुलंब्री पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर 132/2025 कलम 65 ई महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम 1949 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय सहाने यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Anil Shinde हे करीत आहे. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी औरंगाबाद मराठवाडा उपसंपादक अकबर शहा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.